राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कालच्या नॉयर पब कारवाईबद्दल माहिती देण्यात येत आहे काल दिनांक डिसेंबर रोजी पहाटे वाजता अधीक्षकांच्या उपस्थितीमध्ये नॉयर पब विरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे पहाटे पाच वाजेपर्यंत अवैध पद्धतीने हा पब चालू होता तेथे एकूण बावन्न जणांविरुद्ध त्यांना त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे त्यापैकी बेचाळीस युवक युवती तेथे ते प्रार्थना करता उपस्थित असल्याचे आढळून आले तसेच दहा व्यवस्थापकांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे दोन व्यवस्थापकांना दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे मुख्य आरोपी अमरजीत सिंग संधू याचा शोध सुरू असून त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल तसेच या कारवाईमध्ये तेथील सर्व साहित्य सुद्धा जप्त करण्यात आले आहे तेथील सोफा त्याच्यानंतर टेबल्स खुर्च्या तसेच साऊंड सिस्टीम इत्यादी सर्व व मद्यसाठा असा एकूण तीन पॉईंट सदुसष्ट लाख इतक्या रकमेचा मुद्देमान जप्त करण्यात आला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे बेकायदेशीरपणे अवैध कोणताही परवाना नसताना पार्ट्यांचे आयोजन करण्यात येऊ नये अन्यथा कठोर कायदेशीर कारवाई करण्यात आली